नाशिक शहर हादरले, तीन बालकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. पंचवटीतील बिडी कामगार चाळीतील तीन बालकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडल्याचे वृत्त येत आहे. दरम्यान ही तीन बालके काल मिरची हॉटेल परिसरामध्ये फिरण्यास गेली होती. यावेळेस आंघोळ करत असताना या तिघांचाही बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सदर या ठिकाणी बांधकाम व्यावसायिकाने मोठा मोठा खड्डा खणून ठेवलेला होता. दरम्यान या आजूबाजूने सुरक्षितता नसल्याने या बालक या ठिकाणी फिरण्यास गेले व आंघोळीचा मोह त्यांना झाला. यातून त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. काल संध्याकाळपर्यंत आईवडिलांनी त्यांचा शोध घेतला. अखेर पोलीस ठाण्यामध्ये देखील गेल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान आज सकाळी ही तिघी बालके पाण्यात मिळून आलेले आहे. घटनास्थळी अग्निशामक दल, बचाव कार्य मोठ्या प्रमाणामध्ये जमा झालेले आहे व मदत कार्य सुरू आहे. दरम्यान तिन्ही बालक या वेळेस या घटनेमध्ये मृत्यू पावलेले आहेत. परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश करण्यात येत आहे. दरम्यान अशा घटना थांबल्या पाहिजे. बांधकाम व्यावसायिकांनी सुरक्षितता पाळली पाहिजे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.